संघर्षी आणि रुपिका दोघीही जीवाभावाच्या मैत्रिणी. नाही नाही, मैत्रिणी कसल्या, सख्ख्या बहिणी जणू. कॉलेजचा कट्टा त्यांच्याशिवाय पूर्ण होत नव्हता. आठ दहा मुलींच्या ग्रुपची जान होत्या. नाटक, सिनेमा, कॅफे, समुद्रकिनारी फिरणे, पावसाळ्यात स्वच्छंद हिरवाईत बागडणे, मनसोक्त आयुष्य जगणे हा त्यांचा छंद होता. ह्या ग्रुपचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे सर्व मुलींचं एक टोपण नाव ठरलेलं होतं. प्रत्येकीच्या स्वभाव व आवडीनुसार त्यांनी ते नाव स्वीकारलं होतं. रुपिकाला मांजर खूप आवडायच्या. कधीकधी तर रस्त्यावरून जाताना कोणतीही मांजर तिच्या पायात येऊन घुटमळायची. मग रुपिका लाडाने तिच्यावरून हात फिरवायची, त्यांना जवळ घ्यायची आणि त्या पण लाडात तिच्या कुशीत यायच्या. म्हणून सर्व मुली तिला मणी म्हणत. तर संघर्षीचा आवाज चिमणीसारखा. ती अभ्यासात हुशार असल्यामुळे आणि कधीकधी ग्रुपमध्ये एखाद्या विषयावर न थांबता बोलायची. कुणालाही बोलू द्यायची नाही. सारखी चिऊ चिऊ करायची म्हणून तिला सर्व मुली चिऊ म्हणायचे. दोघीही ज्युनियर कॉलेजपासूनच्या मैत्रिणी. दोघींच्याही आवडीनिवडी सारख्याच. प्रत्येक गोष्ट शेअरिंग करायच्या. ग्रुपमधल्या मैत्रिणी मस्करी करत म्हणायच्या, दोघींचं प्रेम जर एकाच मुलावर जडलं तर जमल तुमचं? चिऊ जास्त भावनिक आणि हुशार असल्यामुळे गप्प राहायची. शक्यतो उत्तर द्यायला टाळायची. पण मणी मात्र सर्वांना हसत उत्तर द्यायची, हो, जसं ज्ञान शेअरिंग केल्यानं वाढतं तसं प्रेम पण वाढतं. चिऊ बौद्ध परंपरेत वाढलेली. तिचे वडील त्यांच्या परिसरातल्या बुद्ध विहाराचे अध्यक्ष आणि राजकारणात नुकते पाऊल ठेवलेले नामांकित व्यक्तिमत्व होते. त्यामुळे बुद्ध, महात्मा फुले, सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या महामानवाच्या ग्रंथसंपदेतील बरीच पुस्तकं तिने मोकळ्या वेळेत वाचलेली असल्यामुळे ती त्यांच्या आधुनिक विचारांचा वारसा जपणारी होती. तिच्यासोबत राहून मणीला आपसुकच बुद्ध, महात्मा फुले, सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल खऱ्या अर्थाने ते कळत होते. तिच्यासोबत तिनेही काही ग्रंथ वाचले होते. जी पुस्तकं लोक कधीही घेण्याचा किंवा वाचून त्यातील अर्थबोध प्राप्त करण्याच्या भानगडीतही पडत नाहीत, ती पुस्तके त्या दोघींनी वाचली होती. ह्यावर्षी दोघीही बी एच्या शेवटच्या वर्षाला होत्या. म्हणून चिऊने मणीला आणि सर्व ग्रुपला तिच्याकडे जयंतीला येण्याचं आमंत्रण दिलं होतं. चिऊ मणीची जिवलग मैत्रीण आणि ग्रुपची आन बान शान सर्व काही असल्यामुळे मणी आणि सर्वजणी उत्साहात येण्यास तयार झाल्या. आज चोहीकडे निळ्या रंगाची उधळण करत सूर्योदय उगवला होता. मुंबई निळ्या रंगाच्या निळाईत रंगून निघाली होती. आम्हा भारतीयांना हेवा वाटावा असे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती सोहळा साजरा करण्याकरता ठिकठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होणार होते आणि काही चालू होते. मुंबईच्या प्रत्येक चौकाचौकात, गल्लीगल्लीत, नाक्यावर, रस्त्यांवर जागोजागी महामानवला अभिवादन देणारे पोस्टर्स झळाळत होते. संध्याकाळ होत होती तसे रस्ते जयंती सोहळा साजरा करण्यासाठी रंगीबिरंगी दिव्यांच्या रोषणाईत लखलखण्यास सुरुवात झाली होती.
मल्हार स्टेजवर लॅपटॉप डीजेचे इन्स्ट्रुमेंट जोडत काळजीपूर्वक चेक करत होता. कारण त्याला आज खूप प्रयत्नांनी डीजेची ऑर्डर मिळाली होती. प्रमुख पाहुण्यांच्या स्वागत समारंभानंतर चेंबूरमधील लेबर कॅम्प इमारतीच्या परिसरात सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर डान्स सोहळा रंगणार होता. चिऊने मोबाईलवरून कॉल केला. हॅलो मनी म्याव, अगं कुठे आहेस? निघालीस का? मी वाट बघतेय माऊ तुझी. स्टेशनला आल्यावर कॉल कर, मी येते घ्यायला तुला. मनी ड्रेसवर एका हाताने ओढणी व्यवस्थित करत चिऊला म्हणाली. चिऊ, अगं किती प्रश्न विचारतेस, मी बोलू का? इतक्यात चिऊ मोबाईलवर बोलताना शांत झाली. मी निघाले आत्ताच. आणि मी काय पहिल्यांदा येते का तुझ्या घरी? उगाच नको तिथे काळजी करतेस. आपली गँग कुठपर्यंत आली? चिऊने आरशात पाहत लिपस्टिक ओठांवर लावत म्हणाली. पोचतील सगळ्या, तूच उशिरा येतेस. मणीने सँडल घालत ओके म्हणत कॉल ठेवला आणि चिऊच्या घरच्या दिशेने निघाली. प्रमुख पाहुण्यांचा आदरातिथ्य समारंभ नुकताच पार पडला होता आणि त्यांनी भाषणसभा उरकून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देऊन ते पुढील कार्यक्रमासाठी निघून गेले. मल्हारने डीजे सुरू केला तसं डीजेच्या तालावर सर्वजण डान्स करण्यात मग्न झाले. चिऊने वेगवेगळ्या फुलांच्या तरुण कोवळ्या कळ्यांसोबत डान्सच्या घोळक्यात प्रवेश केला. तिने डान्सच्या तालात मल्हारला उजवा हात वर करून थम्सअप केलं. मल्हारनेही तिला तसंच थम्सअप करत डीजेवर पुढचं गाणं घेण्यासाठी कंट्रोल बोर्डवर बोटे वळवली. चिऊ आणि तिचा ग्रुप मल्हारच्या डीजे तालावर बेधुंद होऊन डान्समध्ये रमला होता. मल्हार त्या सर्व तरुण यौवनात पदार्पण केलेल्या कळ्यांकडे अधूनमधून कटाक्ष टाकत होता. त्या कळ्या डीजेच्या तालावर नाचत होत्या. त्याची नजर मध्येच एका नाजूक सोनचाफ्याच्या कळीवर येऊन थांबली. डान्स करत असताना मणीचं लक्ष अकस्मातपणे स्टेजवर असलेल्या मल्हारकडे वळलं. डीजेच्या तालात गाण्याच्या आवाजात मणी मल्हारच्या तरुण मनामध्ये किक हार्टची धडधड वाढत एकमेकांसोबत बीट मॅच करत होती. मणी मल्हार दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि दोघांच्याही चेहऱ्यावर हास्याची स्मित चंद्रकोर उमटली. तेवढ्यात मणीचं लक्ष आशूच्या हातातील घड्याळाकडे गेलं. रात्रीचे दहा वाजले होते. घरी निघण्यासाठी तिने चिऊला आणि आशूला इशारा केला. मणी चिऊला म्हणाली, मी निघते, खूप उशीर होईल घरी पोचायला. चिऊ म्हणाली, ठीक आहे, थांब मी येते तुला स्टेशनपर्यंत सोडायला. मणीने मान हलवत होकार दिला आणि ती चिऊसोबत डान्सच्या कल्लोळातून बाहेर जाण्यासाठी मार्ग काढत असताना तिने मागे वळून स्टेजवर मल्हारकडे पाहिलं. त्याच्या माथ्यावरचा निळा टिळा घामाच्या दवबिंदूने भरला होता. गळ्यात निळे हेडफोन डुलत होते. एलईडीच्या डिस्कोच्या प्रकाशात त्याचा चेहरा प्रकाशमान झाला होता. अलगद तिची नजर पाठी काळोख्या नभात गेली. मल्हार स्टेजवर असल्यामुळे नभात चांदण्या रात्री उगवलेली चंद्रकोर त्याच्या कुरळ्या केसांच्या झुपक्यावर पांढऱ्या रंगाने तेजून आलेली पाहिली.
आणि मनी चिऊला सोबत घेऊन ग्रुपला बाय करत निळकंठ मल्हारच्या गर्द निळ्या रंगीत प्रेमातून, डान्सच्या कल्लोळातून घरी जाण्यासाठी बाहेर पडली. मणीचा स्वभाव प्रेमळ आणि स्वप्नाळू होता. तारुण्याच्या उंबरठ्यात पदार्पण केल्यापासून ती तासनतास कॉलेजच्या लायब्ररीत बसून वेगवेगळ्या लव्ह स्टोरी वाचून तिच्या स्वप्नातल्या राजकुमाराचा चेहरा ठरवत त्याचा पाठलाग करत होती. कधीकधी ती नभातल्या चंद्रात त्याचा चेहरा शोधायची. त्याच्यासोबत मनातल्या मनात गप्पा मारायची. पण तो चेहरा स्पष्ट होत नव्हता. पण ह्या वर्षी ज्या चंद्रात तो चेहरा शोधत होती तो आज स्पष्ट झाला होता. मणीच्या मनातल्या तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेली कोवळी गुलाबी स्वप्नांची रास तो येण्याने थांबली होती. अलगद तिच्या मनात दोन ओळी तयार झाल्या. तुझ्या डोळ्यात पाहते माझ्या स्वप्नांची रास. तिला त्याचा छंद लागला. तिला त्याच्याशिवाय कोणीच गवसत नव्हतं. ती त्याच्या स्वप्नांमध्ये विरत राहू लागली. तिच्या कानोकानी डीजेचा तोच नाद घुमत होता. तसं तिला त्याच्याबद्दल काहीही माहिती नव्हती, पण जाणून घेण्याची हुरहूर लागली होती. चिऊ आणि सर्व कॅम्पमधील ग्रुप दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत पिकनिकचा प्लॅन करून फिरायला जात असे. तिने एकदा तिच्या बिल्डिंगच्या ग्रुपचे पिकनिकचे फोटो दाखवले होते. ते पाहत असताना मणीचं मन क्षणभर ज्या चेहऱ्यावर विसावलं होतं त्याच्याबद्दल आंतरिक ओढ निर्माण झाली होती आणि त्याचा पाठलाग करत त्याला पुन्हा भेटण्यासाठी ती आज तयारीला लागली होती. जसं संघर्षी आणि मणी कॉलेजच्या मैत्रिणी होत्या, तसेच संघर्षी आणि मल्हार दोघेही बालपणीचे मित्र होते. दोघेही एका परिसरात वाढलेले. मल्हार दिसायला गोरापान, दररोजच्या व्यायामाने कमावलेली शरीरयष्टी, स्वभावाने प्रेमळ आणि सुशील असल्यामुळे त्याचा सहवास हवाहवासा वाटायचा. दोन वर्षांपूर्वीच मल्हारच्या कुटुंबाने लेबर कॅम्प सोडून कुर्ल्यातील नेहरूनगर येथे त्याच्या वडिलांनी आयुष्याच्या पुंजीतून मृत्यूपूर्वी घेतलेल्या फ्लॅटमध्ये राहायला गेले होते. जयंती सोहळा उलटून एक महिना होऊन गेला होता. तरीही चौदा एप्रिलची रात्र मल्हारच्या मनात इको इफेक्टसोबत तो क्षण लूपरोल होत होती. पिवळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस, त्यावर डार्क हिरव्या रंगाची नक्षी, मधल्या सोनचाफ्याच्या कळीचं देखणं रूप तो अजून विसरलेला नव्हता. डान्स करताना तिच्या हाताची लयबद्ध हालचाल, तिच्या यौवनाची कमनीय काया, ओठांवर गडद लाल कलरची लिपस्टिक, तिच्या कमरेच्या ठुमक्यांसोबत गोलाकार फिरणारे कानातले झुमके, त्याच्याकडे पाहताना अकस्मातपणे हळूवार वळलेली तिची नजर, दोघांच्या नयनांनी एकमेकांवर सोडलेले इशारे, दोघांच्याही चेहऱ्यावर एकमेकांना पाहून उमटलेली हास्याची स्मित चंद्रकोर त्याच्या काळजात हवीहवीशी वाटणारी जखम देऊन गेली होती. ती जखम भरूच नये असं वाटत होतं. तरीही मनातल्या जखमेवर औषध शोधण्यासाठी तो विचारात गर्क झाला. इतक्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. त्याने स्क्रीनवर नजर टाकली. लेबर कॅम्पच्या ग्रुपमधला मित्र रवीचा फोन होता.
त्याने फोन पिकअप करून रवीची चौकशी केली. रवीने त्याला दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पिकनिकच्या ठिकाणांची म्हणजे लोणावळा, खंडाळा, सिंहगड, पुणे शहर आणि नंतर त्याच्या गावी जाण्याची माहिती दिली. रवीसोबत बोलून झाल्यावर तो पिकनिकच्या तयारीला लागला. आज सकाळी कॅम्पमध्ये सामानाची आवराआवर करत मल्हार आणि चिऊच्या मित्रमैत्रिणींची गडबड चालू होती. सकाळचे साडेसात वाजले होते. ट्रॅव्हल्स अजून आली नव्हती. वीस जणांच्या तीन चार दिवसांसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू मल्हार चेक करत होता. तितक्यात बुक केलेली ट्रॅव्हल्स हॉर्न वाजवत रवी आत घेऊन आला. चिऊने मोबाईलवरून कॉल केला. मनी म्याव, अगं कुठे आहेस? किती वेळ? मनी घाईत चिऊला म्हणाली. अगं आले. चिऊने समोर मनीला पाहिलं. मल्हार गाडीत सामान चढवत होता. इतक्यात त्याची नजर चिऊसोबत असलेल्या मनीकडे वळली. दोघांची नजरानजर झाली. मल्हारला पाहून मनीची कळी मनातून फुलली. त्याला पाहून ती अवकळ झाली. सामान चढवून सर्वजण गाडीत चढले. घरच्यांचा निरोप घेत गाडीने पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. चिऊने सर्व ग्रुपसोबत मनीची ओळख करून दिली. मल्हारच्या हृदयातल्या जखमेचं औषध त्याच्यासमोर होतं. तिच्या बोलण्याने त्या जखमेवर हळूवार फुंकर पडत होती. मुंबईच्या रस्त्यांचे खड्डे, ट्रॅफिकमधून मार्ग काढत गाडीच्या आणि गाण्यांच्या मैफिलीसोबत मणी मल्हार एकमेकांच्या प्रेमात एकमेकांना नजरकैद करत वेग घेत होते. तीन दिवसांच्या सहवासाच्या गंधात मणी मल्हार दोन हृदयाच्या रेशीमगाठी बांधल्या जात होत्या आणि त्याचा गंध ग्रुपमध्ये हळूहळू दरवळत होता. तिसऱ्या दिवशी ट्रॅव्हलर जेजुरी गडाच्या पायथ्याशी रवीच्या गावी आली. सर्व ग्रुप गड चढून सोन्याची जेजुरी गडावर पोचला. गडावर पोचल्यावर देवदर्शनासाठी सर्वजण देवाच्या गाभाऱ्यात आले आणि हात जोडून वंदन करू लागले. पण मल्हार आणि चिऊ दोघेही आत येऊन परतले. दोघेही बाहेर येऊन सेल्फी काढण्यात मग्न होते हे मणीने हेरले. देवदर्शनानंतर सर्वजण गड फिरण्यात आणि सेल्फी फोटो काढण्यात गुंतले. मल्हारने मणीला नजरेने खुणावलं. ती त्याच्याशी बोलण्यासाठी त्याच्याजवळ आली आणि गड पाहण्यासाठी दोघंही ग्रुपमधून वेगळे झाले. मल्हारने गडाच्या पाठीमागच्या पायऱ्या उतरत असताना मणीला मध्येच थांबवत तिच्या काळ्याभोर डोळ्यात पाहिलं आणि मनातलं प्रेम शब्दात मांडण्यासाठी तो शब्द शोधत होता, पण ते ओठांवर येऊन थांबत होते. स्वतःला सावरत तो तिला म्हणाला, Mani, I am fall in love. तू मला आवडतेस. ती त्याच्याकडे पाहत होती. काय उत्तर देऊ ह्या दुविधेतून मार्ग काढत ती शांतपणे म्हणाली, मल्हार, ह्या अगोदर किती मुलींना म्हणालास हे? दोघांच्याही चेहऱ्यावर स्मित उमटलं आणि दोघेही खळखळून हसू लागले. पुन्हा दोघे चालू लागले. दोघांच्याही मनाचे स्पंदन वाढत होते. मल्हार दोघांच्यामधली शांतता दूर करत म्हणाला, तसं माझे तीन अफेअर्स होते.
पण कोणतंही अफेअर अजून माझ्या मनाचा तळ गाठू शकलं नाही. तू पहिली आहेस जिला पाहून वाटलं माझ्या मनाचा शोध संपला. मनी त्याचं बोलणं मनात साठवून घेत त्याचा चेहरा न्याहाळत होती. दोघेही बोलता बोलता पुन्हा गडावरच आले, जिथून ते दोघे ग्रुपपासून वेगळे झाले होते. दोघेही मुख्यद्वाराकडे गड उतरण्यासाठी चालू लागले. मुख्यद्वाराच्या पायऱ्या उतरताना येळकोट येळकोट जय मल्हारच्या नामाचा जागर करत खंडोबाच्या भक्तांचा घोळका त्या दोघांच्या बाजूने जाऊ लागला. इतक्यात घोळक्यात मणीच्या सँडलचा पट्टा तुटून तिचा पाय जरा मुरगळला. ती स्वतःचा तोल सावरत असताना तिने मल्हारचा हात घट्ट पकडला. त्या स्पर्शाने त्याच्या मनातल्या कीबोर्डवर मणीच्या प्रेमाची मधुर धून सुरू झाली. मल्हारने मणीच्या जवळ जात तिच्या काळ्याभोर डोळ्यात पाहिलं. दोघांच्या नजरेत एक तीक्ष्ण चमक उमटली. त्याने तिच्या नजरेला नजर भिडवत गहिवरून म्हटलं, I love you. त्याच वेळेस भक्तांनी हळदीचा भंडारा उधळण्यास सुरुवात केली. मणी मल्हार त्या भंडाऱ्याच्या सोनेरी रंगात पूर्ण न्हावून गेले. तिला आता चालताना त्रास होत होता हे मल्हारने पाहिलं आणि तिला आपल्या बाहुपाशात उचलून घेत तो गडाच्या पायऱ्या उतरू लागला. मणी त्याचा भंडाऱ्याने सजलेला सोनेरी चेहरा पाहत त्याच्या हृदयाचे ठोके जोरात पडताना अनुभवत होती. ती त्याच्या बाहुपाशात विरघळत होती. इतक्यात तिचं लक्ष त्या दोघांना शोधत पुन्हा गडावर येणाऱ्या चिऊकडे गेलं. तिने मल्हारला इशारा करत चिऊ येताना दाखवलं आणि म्हणाली, प्लीज सोड आता, खूप इश्यू होईल. त्याने तिला अलगद खाली उतरवत तिचा हात हातात पकडला. ती हळूवार पाय उचलत चालण्याचा प्रयत्न करू लागली. मणी मल्हार दोघांना एकमेकांच्या हातात हात घातलेला पाहून चिऊला पहिल्यांदा तिच्या जिवलग मैत्रिणीबद्दल जेलसी फील झाली. तिने दोघांनाही सळेंच्या नजरेने पाहिलं, पण तरीही त्या फिलिंग्सकडे दुर्लक्ष करून ती दोघांनाही संयमाने म्हणाली, कुठे होता दोघे? आम्ही केव्हापासून शोधतोय तुम्हाला. मणी म्हणाली, अगं आम्ही रस्ता चुकलो होतो. चिऊने काळजीच्या स्वरात विचारलं, तू अशी का चालतेस? मणीने वेदनेच्या स्वरात म्हटलं, गड उतरताना जरा पाय मुरगळला होता, आता ठीक आहे. चिऊने हुंकार दिला. दोघांना ओके चला म्हणत थोडी पुढे निघून आली. मणीने चिऊसोबत निघताना मल्हारने तिचा पकडलेला हात सैल करत तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. मणीने त्याच्या प्रश्नार्थक चेहऱ्यावरचे भाव ओळखून त्याच्याजवळ जात भंडाऱ्याने सजलेले दोन्ही हात दाखवत हलक्या प्रेमळ स्वरात म्हणाली, हे बघ, देवाने तुझ्या प्रेमाची हळदच लावली. त्याने मान वळवून गडाकडे पाहिलं. मुख्य द्वारातून गड उतरताना त्याच्या मनात प्रेम आणि भंडारा उधळणीतला क्षण बॅकस्पिन करत आठवला. त्याला त्याचं उत्तर मिळालं होतं. पुन्हा त्याने मान वळवून मणीकडे पाहिलं. दोघांच्याही सोनेरी चेहऱ्यावर चंदेरी हास्यकोर उमटली आणि दोघेही आयुष्याच्या पुढील परतीच्या प्रवासाला निघाले. मणी, चिऊ आणि त्यांच्या ग्रुपचं कॉलेजमधलं स्वप्नाळू आणि रंगीन आयुष्य आता मागे पडलं होतं. प्रत्येकजण करिअरमध्ये स्थिर होण्याच्या धडपडीत लागले होते.
चिऊने पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी पुढे वाटचाल सुरू केली आणि तिच्या आवडत्या विषयात तिने पदवीनंतर पीएचडी करण्याचं ठरवलं. मणीने नोकरी करण्याचा निर्णय घेतला. तिच्या घरच्यांनी तिच्या लग्नासाठी वेगवेगळी स्थळं शोधण्यास सुरुवात केली होती. पण मणीच्या मनी तारुण्याच्या पहिल्या प्रेमात तिच्या मुखाशी फक्त एकच नाव ती घेत होती, मल्हार. तुझ्या डोळ्यात पाहते माझ्या स्वप्नांची रास, तुझ्या श्वासांची दरवळ, पुन्हा पुन्हा भेटीची आस. मणीच्या दोन ओळींचं रूपांतर आता चारोळीत झालं होतं. छोटी मोठी रुसवाफुगवी, भांडणं आणि मिलनाची अमृतगोळी चाखत दोघांच्याही प्रेम कम अफेअर्सला दोन वर्षं झाली होती. पावसाळ्याचे सुरुवातीचे दिवस होते. पण ह्यावर्षी तो मुंबईकरांसोबत ऊन पावसाचा खेळ खेळत होता. मणीला आज ऑफिसला निघायला नेहमीपेक्षा खूप उशीर झाला होता. तरीही ती आज निश्चिंत होती. तयारी झाल्यावर तिने आईला मी निघते म्हणून बाहेर पडली. ऑटोरिक्षा पकडून ती कांजूरमार्ग स्टेशनला पोहोचली. स्टेशनवर येताच पहिल्यांदा तिने इंडिकेटर पाहिलं. लगेच तिचं लक्ष सीएसटीला जाणारी ट्रेनच्या अनाउन्समेंटकडे गेलं. तिने धावतच रेल्वे ब्रिज चढून प्लॅटफॉर्म नंबर दोनची ट्रेन पकडली आणि डब्यात चोहीकडे नजर फिरवली. पूर्ण डब्बा महिलांनी भरला होता. आपण योग्य डब्यात चढलो आहे ना, याची खात्री करून तिने सुटकेचा निश्वास सोडला. मल्हारला प्रत्येक वेळी भेटायला जाताना तिला त्याच्यासोबत व्यतीत केलेला एक एक क्षण आठवायचा. मल्हारसोबत असताना तिला वेळेचे भान राहत नव्हते. इतकी ती त्याच्या प्रेमात प्रेमवेडी झाली होती. पण ती टूर्स आणि ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये नोकरीला लागल्यापासून दोघांच्याही भेटीगाठी कमी झाल्या होत्या. आज ती तब्बल एक महिन्याने त्याला भेटणार होती. पुन्हा ती त्याचा विचार करत मल्हारच्या प्रेमात दोन वर्ष कशी क्षणभंगुर होऊन निघून गेली ह्या आठवणीच्या गर्दीत येणारं प्रत्येक स्टेशन मागे टाकत ट्रेनसोबत त्याला भेटण्यासाठी वेग घेत होती. मल्हार एक दीड तास झालं मणीची वाट पाहत सीएसटी स्टेशनवर उभा होता. उतरणाऱ्या प्रत्येक ट्रेनच्या गर्दीमध्ये तो तिला शोधत होता. इतक्यात लेडीज स्पेशल ट्रेन वेग कमी करत प्लॅटफॉर्म नंबर तीनवर येऊन थांबली. वेगवेगळ्या सुंदर रंगीत फुलांचा आणि कळ्यांचा एकत्र वर्षाव व्हावा तसं त्यामधली गर्दी त्याच्या चोहोबाजूने जाऊ लागली. सर्व सुंदर रंगीत फुलं आणि कळ्यांचं सौंदर्य डोळ्यात भरत त्यांची आपापल्या ऑफिस, कॉलेज, काम, नोकरीचं ठिकाण गाठण्यासाठी चाललेली धावपळ तो पाहत होता. गर्दीतून मार्ग काढत अवचित ती त्याच्यासमोर उभी राहिली. सोनचाफ्याच्या कळीसारखं तिचं नाजूक गोजिरं रूप पाहून किंचित तो हरवून गेला. दोघांनी एकमेकांचा हात हातात घेत चालत सीएसटी स्टेशनच्या गर्दीतून बाहेर आले. चालता चालता गप्पा करत मरीन ड्राईव्हला आले. उधाणलेल्या समुद्राकडे पाहत बसले. किनाऱ्यावर येणाऱ्या प्रत्येक लाटेकडे पाहत असताना मणीने मल्हारला म्हटलं, एक विचारू? त्याने तिच्याकडे पाहत होकार दिला. तिने विचारलं, प्रत्येक वेळी तू देवाच्या गाभाऱ्यापर्यंत येतोस आणि परततोस.
त्याने तिच्याकडे गहिऱ्या खोल डोळ्यात पाहून उत्तर दिलं, तुझी त्या दगडावर श्रद्धा आहे, माझी माणसावर. मी दगडाच्या देवापेक्षा माणुसकीला देव मानतो आणि माझी श्रद्धा तुझ्या प्रेमावर आहे. तुझं माझ्यावरचं प्रेम हेच माझ्यासाठी मी देव समजतो. त्याच्या शब्दात खोल अर्थ दडलाय याची जाणीव तिला झाली. उधाणलेल्या समुद्रावरून जिवलग मैत्रीण चिऊच्या आठवणींची लाट येऊन तिला धडकली. तिने एकदा हाच प्रश्न तिला विचारला होता आणि तिनेही हेच उत्तर देत, माझी श्रद्धा तुझ्या मैत्रीवर आहे. पण ह्याच्या तर्कवितर्कात न अडकता आठवणींची लाट पुन्हा परत खोल मनाच्या तळाशी गेली आणि येणाऱ्या वाऱ्याच्या सुसाट स्पर्शाने ती त्याला बिलगली. मल्हारने विचारलं, तू सांगितलंस आपल्याबद्दल घरच्यांना? तिने त्याच्या खांद्यावर नाजूक बोटांची रेष आखत म्हटलं, नाही अजून. त्याने तिला आपल्या नजरेसमोर आणत म्हणाला, प्लीज वेळेत सांग, नाहीतर पुढे. इतक्यात तिने त्याच्या ओठांवर हात ठेवत त्याचं बोलणं थांबवून पुन्हा त्याच्या मिठीत बिलगत त्याच्याकडे पाहत म्हटलं, गप्प बस. एकतर महिन्याने भेटतोस, प्रत्येक वेळी तुझं आपलं तेच तेच. सांगेन मी, पण मला आता भूक लागलीय. तो तिच्याकडे प्रश्नार्थक पाहत होता. त्याला उत्तर देण्यासाठी तिच्याकडे काही शब्द सुचेनात. ढगाळलेलं वातावरण, पण पाऊस बरसत नव्हता. फक्त सोसाट्याचा वारा सुटला होता. दोघांनी सोबत लंच केला आणि मल्हार मणीला घेऊन त्याच्या घरी आला. तिने त्याच्या मम्मीबद्दल विचारलं. त्याने फ्रीजमधून पाण्याची बॉटल तिच्या हातात देत म्हणाला, मावशी आजारी आहे, ती तिला पाहायला गेली आहे, येईल इतक्यात. मणी तिच्या भविष्यातील घराचा वेध घेत होती. मल्हारने विचारलं, तुझ्यासाठी कॉफी करू? तिने हुंकार देत फिरत मल्हारच्या रूममध्ये आली. बेडच्या आजूबाजूला मल्हारचे कपडे इतरत्र विखुरलेले होते. बेडच्या समोर भिंतीवर सम्राट अशोक युद्धात विजयी झाल्यानंतर त्याचा परिणाम पाहून बुद्धांच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करत असल्याची युद्धाच्या विविध रंगात रंगलेली पेंटिंग व त्याच्याखाली लिहिलं होतं, निसंदेह बुद्ध हा जगाचा प्रकाश आहे. बेडच्या डाव्या बाजूला बुक शेल्फ, त्यात बाबासाहेबांच्या भाषणाचे खंड आणि बौद्ध धर्मावरील वेगवेगळी पुस्तकं. उजव्या बाजूला भिंतीवर क्लासिकल गिटार अडकवले होते. त्याच्याखाली इलेक्ट्रॉनिक म्युझिक कीबोर्ड. त्याच्याच बाजूला डेस्कवर पर्सनल कॉम्प्युटरच्या बाजूला बाबासाहेबांच्या ब्लॅक अँड व्हाईट फोटोची छोटीशी फ्रेम. दुसऱ्या बाजूला रेड पेन होल्डर कप. बाजूला लॅपटॉप. लॅपटॉपवर ब्लॅक कलरची डायरी होती. रूम न्याहाळत असताना तिचं लक्ष लॅपटॉपवर असलेल्या ब्लॅक कलरच्या डायरीवर गेलं. ती हातात घेत तिने पहिलं पान उघडलं. निळ्या स्केचपेनने मोठं नाव लिहिलं होतं, मणी मल्हार. त्याला पिवळ्या रंगाची बॉर्डर आखली होती. डायरीची पानं जसजशी ती उघडत होती तसं तिला दोघांची पहिली भेट, छोटी मोठी रुसवाफुगवी ह्याच प्रत्येक बारीक सारीक टिपणं वाचत असताना वेळ जशी तिच्यासाठी थांबली होती. तिने मल्हारचं मन तिच्या प्रेमाने भरलेल्या डायरीचं पुढचं पान उघडलं आणि कविता वाचू लागली.
तुझ्यासाठी वेचले क्षण मी प्रीतीचे, उधळून दे रंग सारे प्रेमाने भरलेल्या प्रीतीचे, गुंतू दे श्वासात श्वास, बहरू दे वृक्ष आपल्या प्रीतीचे, दरवळू दे सुगंध तुझ्या माझ्या प्रीतीचे. फॉर my love, मनी. कविता वाचत असताना तिच्या मनात काही शब्द उमलले. ते पुढे लिहिण्यासाठी तिने डेस्कवर पेन होल्डर कपमधून पेन उचलला आणि ती कविता पूर्ण केली. पाहुणी चंद्रकोर प्रीतीची, मणी तुझ्याच प्रीतीची, राहिलास तासनतास उभा वाट पाहत तुझ्या प्रीतीची, क्षमा कर साजना चुकी तुझ्या प्रीतीची, दे हातात हात गाणे गाऊ तुझ्या माझ्या प्रीतीची, घे मिठीत राजसा स्वर जुळू दे तुझ्या माझ्या प्रीतीचे, फक्त तुझीच मणी. इतक्यात मल्हार ट्रेमध्ये कॉफीचे दोन कप घेऊन आत आला. त्याने तिने लिहिलेले शब्द वाचले. ट्रे डेस्कवर ठेवत त्याने तिला मिठीत घेतलं. तिच्या माथ्यावर ओठ ठेवत फोरहेड किस करताना त्याचं लक्ष सकाळपासून तिने लावलेल्या दोन भुवयांमधील पांढऱ्या रंगाच्या चंद्रकोर टिकलीकडे गेलं. तिच्या हातातला पेन घेत पांढऱ्या रंगाची चंद्रकोरीच्या खाली त्याने दिलचा आकार काढला. त्याने काढलेलं दिल पाहण्यासाठी तिने तिच्या मोबाईलमध्ये दोघांचा सेल्फी घेतला. मंद काळ्या ढगाळलेल्या ढगांतून पावसाच्या सरी बरसू लागल्या. जणू त्या अवनीला अंबरातून बरसणाऱ्या मल्हारवर प्रेम उधळण्यासाठी खुणावत होत्या. खिडकीमधून थंड ताजी हवा त्यांच्या शरीराला स्पर्श करून आतले वातावरण सुगंधित करत होती. मणीने मल्हारच्या मनातील सावळे भाव ओळखले. त्याच्या डोळ्यात निळ्या छटा अवतरल्या होत्या. मल्हारने पुन्हा फोरहेड किस केलं. मणीचा चेहरा लाज आणि शरमेने एकदम गुलाबी झाला. ते दोघेही काही क्षण एकमेकांकडे बघत होते. मधुर साद सोबत हव्या हव्याशा स्पर्शाने दोघांमध्ये कामोच्छा अवतरली. त्यांच्या चुंबनाच्या स्पर्शाने ती उद्बीत होत होती. तो सुखददायक अनुभव मनात साठवत मणी अंबरातून बरसणाऱ्या मल्हारात बेधुंद होऊन त्याला अर्पण झाली. सोनचाफ्याच्या कळीचं आज फुलात रूपांतर झालं. मल्हारचं लक्ष अलगद त्याच्या डेस्कवर ठेवलेल्या कॉफीच्या दोन कपांकडे गेलं. त्यांच्याकडे पाहत तो शून्यामध्ये मग्न झाला. त्याच्यासमोर वर्तमानातले अपूर्ण प्रश्न भविष्याच्या वाटेवर उभे होते. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि ह्या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनेलला Subscribe करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.